चोपडा येथील नगरपालिकेच्या मागील परिसरात सुरू असलेल्या कुंटन खाण्यावर पोलिसांच्या पथकाने सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास छापा टाकून जवळपास साठ महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून कुंटणखाना चालवणाऱ्या अकरा महिलांविरुद्ध चोपडा शहर पोलीस ठाण्याने चांगला चिंगा दाखवून जेलची हवा दाखवली आहे पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणावर कारवाई झाल्याने आंबड शौकीनांची चांगलीच पळापळ झाल्याचं समजत आहे प्राप्त माहिती अशी की शहरातील नगरपालिकेच्या पाठीमागील पर परिसरात अवैधरित्या सुरू असलेल्या कुंटन खाण्यावर चोपडा येथील उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे शहर पोलीस ठाण्यातील निरीक्षक मधुकर सावळे व ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस पथकाने कारवाई केली पथकाने सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास छापा टाकला यात जिल्ह्यासह परराज्यातील साठ तरुणी आढळून आल्या आहेत तर कुंटणखाना चालवणाऱ्या दहा महिलांवर चोपडा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं दरम्यान पोलिसांनी खाण्यावर धाड टाकली यावेळी एकही गिराईक नव्हते पोलिसांनी पाच दलाल दहा मालकीन महिलांसह साठ महिलांना ताब्यात घेत पोलीस ठाण्यात आणले होते या परिसरात पश्चिम बंगाल मध्य प्रदेश आंध्र प्रदेश नेपाळमधील तरुणी वेश्या व्यवसायासाठी आणल्या जातात अशी चर्चा आहे एक वार्ड नंबर चौतीस या ठिकाणी रेडलाईट एरिया आणि काही लोकांनी वेश प्रवृत्ती करतायत अशा माहिती प्राप्त झाल्या होत्या माहिती प्राप्त झाल्यानंतर आपलं एस डी पी ओ आणि चोपडा शहर पोलीस यांच्या पी आय त्यांनी प्लॅन करायला सुरू केलं कालचं सायंकाल कालच्या दिवशी सायंकाली एका पंटरनी त्या एरियामध्ये पाठवण्यात आल्या होत्या आणि पंटरनी त्या एरियामध्ये प पैशाचे ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर पोलिसांना इशारा दिला पोलिसांना इशारा दिल्यानंतर तिथं पोलिस टीम पोहोचलं आणि तिथं एकूण अकरा मालकीन म्हणजे पिम्स या महिला तिथं स तिथं दिसून आलं आहे आणि त्या एरियामध्ये अकरा लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आणि ओ टोटलमध्ये एक पन्नास महिलांना आम्ही विक्यु रे रेस्क्यू करण्यात आलेला आहे सुटका करण्यात आलेला आहे आणि ही जे पन्नास महिलांना आम्ही आशादीप वसतिगृह महिला सुधारगृहामध्ये कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना तिथं ठेवण्यात आलं आणि जे अकरा आरोपी आहे अकरा आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे ते जे अकरा आरोपी आहे मालकीन आहे ती पन्नास मुलींना दाबून ठेवलं होतं आणि त्यांच्याकडनं वेशवृत्ती करायला त्यांच्याकडे जबरदस्ती करायला लावलं होतं